नमस्कार, मी सुरेश पाटील, लक्षवेधीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज हा व्हिडिओ खास आपण ज्या आपल्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी बनवत आहोत. म्हणजे आज जर सगळीकडे गेलो आपण, कुठेही फिरा, म्हणजे मोबाईल उघडला तरी लाडकी बहीण, बसमध्ये गेलो तरी लाडकी बहीण, रेल्वे स्टेशनवर गेलो तरी लाडकी बहीण, म्हणजे प्रत्येक ठिकाणी कुठेही जा, रस्त्यावर कुठेही बॅनर पाहिलं तरी लाडकी बहीण, सगळ्याकडं लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. ही म्हणजे हे सगळं एवढं चाललंय का आपली हे घरातील भाऊबंद आपल्यासाठी एवढं करत असताना हे 1500 रुपये देऊन त्याचा एवढा उच्च दे आणि खरे तर यांचे सातबारेच आपल्या आमच्या बहिणींच्या नावावर केलेत, अशा पद्धतीचं तो उन्माद चालू आहे. आणि आज जे तुम्हाला हे 1500 रुपये देतात, पण त्याचा एवढा उन्माद आलाय का अशा पद्धतीनं हे पदाधिकारी किंवा हे नेते वक्तव्य करून आणि आमच्या या भगिनींचा अपमान करत आहे. मग अशांना हे उपकाराची भाषा करणाऱ्यांना आता धडा शिकवण्याची वेळ आहे. कशा पद्धतीने बोलतात ते ऐका, निश्चितच हे ऐकल्यावर आपला संताप अनावर होईल.
जर इथं काँग्रेसची रॅली बिली निघाली आणि त्यामध्ये जर तुम्हाला महिला दिसल्या ज्या 1500 रुपये आपल्या योजनेच्या घेतात, त्यांचे फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या, त्यांची नावं लिहून घ्या. काँग्रेसच्या सभेला जर महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे. काँग्रेसच्या रॅलीमध्ये महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे. फोटो आमच्याकडे द्या, आम्ही व्यवस्था करतो त्यांची. आणि जर लय मोठ्यानं कोण भाषण करायला लागली किंवा दारात कोण जर आली तर लगेच एक फॉर्म द्यायचा, बाई तुला नको आहेत ना पैसे, ह्याच्यावर खाली सही कर, लगेच उद्यापासून बंद करतो म्हणायचे पैसे.
तर खरं तर आपल्या या माता भगिनींचा हा अपमान आहे का अशा पद्धतीनं 1500 रुपये देऊन तुम्ही त्या 1500 रुपयाचा इतका उद्धार चालवला आहे की आमच्या बहिणी एवढ्या गरीब आहेत का तुमच्या 1500 रुपयामध्ये त्यांचा उद्धार झाला. आज आपण याबाबतचं वास्तव समजून घेणार आहेत का किती गेल्या 10 वर्षात ह्या लोकांनी आपल्या बहिणींना किंवा आमच्या बहिणींना, बचत गटातील बहिणींना कशा पद्धतीनं लुटलंय आणि तेच त्यांचेच कर्ज ह्या भावांवर आहे आणि ते आज 1500 रुपये देऊन असं दाखवतात की आम्ही बहिणींवर उपकार करत आहोत, पण या बहिणींवर आमच्या तुमचे उपकार नाहीत, तर आमच्या बहिणींचे तुमच्यावर उपकार आहेत. कारण गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही आमच्या बहिणींची हजारो रुपयाची लूट केलेली आणि आम्ही याबाबत सातत्याने या भावांकडे तक्रारी केल्या, निवेदनं केली, पण या भावाने तुमच्याकडे लक्ष दिले नाही. आज निवडणूक आली म्हणून तुम्ही त्या भावांना ह्या बहिणी लाडक्या दिसतात, मग 10 वर्ष आम्ही या बहिणींची लूट होत असते हे तुमच्याकडे निवेदन येईल, हेच भाऊ आहेत ना. ह्या भावांकडे आम्ही स्वतः किती तक्रारी केल्या तेव्हा आमच्या बहिणी लाडक्या नव्हत्या. तेव्हा जर खरंच या बहिणी तुमच्या लाडक्या होत्या तर मग आमच्या निवेदनांची दखल घेऊन त्याची पूर्तता का केली नाही?
म्हणून आज वास्तव आपण समजून घेणार आहोत. आज सगळे आपल्या तुमचे सख्खे भाऊ आहेत, ते घरातील भाऊ आहेत, त्या भावाने आपल्या बहिणींसाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं. म्हणजे ज्या बहिणींचे हट्ट असतील, त्या बहिणींचं शिक्षण असेल, त्या बहिणींची नोकरी असेल, त्या बहिणींचं लग्न असेल, यासाठी भावांनी लाखो रुपये खर्च केले. म्हणजे ज्याची ऐपत नसेल त्यांनी कर्ज घेऊन केले, त्यांनी मजुरी करून केले. आणि मग एवढं आपल्या बहिणींसाठी त्याग करत असताना ते भाऊ लाडके नाही, ते झाले परके आणि हे 1500 रुपये देऊन हे झाले लाडके. म्हणजे अक्षरशः यांनी ह्या 1500 रुपयाचा जो किळसवाना बाजार मांडलाय याची अक्षरशः आपल्या बहिणींचा अपमान होतोय. आणि जिथे जावं तिथे 1500 रुपये 1500 रुपये. म्हणून आज आपण लक्षात घेऊया, खऱ्या अर्थानं बहिणीनो, आज हे भाऊ तुमचे लाडके बहीण लाडके बहीण, हे भाऊ तुमचे खरे राजकारणातले लाडके भाऊ नाही, तर राजकारणातले लाडके भाऊ खऱ्या अर्थानं हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले. कारण लक्षात घ्या, आज आपण काय बोल, आज तुम्हाला मी प्रश्न विचारतो, त्या प्रश्नांची मला उत्तर द्या की ज्यावेळेस तुमचे गट स्थापन झाले, म्हणजे 2000 पासून तुम्ही आपल्याकडे जवळजवळ महिलांचे गट स्थापनाला सुरुवात झाली. लक्ष द्या, 2000 पासून जोपर्यंत 2013 पर्यंत काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा तुम्हाला मोफत सेवा मिळायची की नाही? तुम्हाला 1 रुपया तरी द्यावा लागत होता का? नाही. मग आणि त्याचबरोबर तुम्हाला जे कर्ज मिळायचं त्या कर्जावर 50% अनुदान मिळायचं की नाही? मिळत होतं ना. म्हणजे जर तुम्ही त्यावेळेस कमीत कमी 2.5 लाखाचं कर्ज महिला गटांना दिलं जायचं आणि त्याच्यावर 1.25 लाख सबसिडी मिळायची, बरोबर आहे की नाही? 50% 1.25 लाख सबसिडी मिळायची. कित्येक माता भगिनी आहेत का त्या काळात त्यांचे जे गट होते त्या काळात त्या गट चालू होते त्यांना हा लाभ मिळाला की नाही? म्हणजे काँग्रेसच्या राज्यात तुम्हाला मोफत सेवा मिळाली, प्लस तुम्हाला 1.25 लाख रुपये अनुदान मिळेल. म्हणजे 1.25 लाख त्यांनी तुम्हाला दिले, दिले का नाही? बरोबर ना, दिले. मग त्या 1.25 लाखाची कुठे यांनी जाहिरात केली नाही का आम्ही तुम्हाला 1.25 लाख दिले, तुमच्यावर फार उपकार केले म्हणून आम्ही लाडके भाऊ आहेत, असं कधी त्यांनी प्रसिद्धी केली का? नाही. कारण त्यांनी महिलांना खऱ्या अर्थानं सक्षमीकरणासाठी हे वापरलं, स्वतःच्या म्हणजे मोठेपणा करण्यासाठी नाही. काँग्रेसचं सरकार होतं 13 पर्यंत, त्याच्यानं 14ला आलं भाजप शिवसेनेचं सरकार, बरोबर आहे. आणि मग तुम्ही सांगा 2015 पासून तुमच्या गटांना ह्या सवलती मिळतात का? तुमच्या गटाला जे तुम्ही कर्ज घेता त्याच्यावर अनुदान मिळतंय का? नाही. आता तुम्हाला जी मोफत सेवा मिळायची, म्हणजे तेव्हा ग्रामसेवक असेल, DRDचे लोक असेल, हे सर्व तुमच्यासाठी सगळी टीम तुमच्यासाठी उपलब्ध असायची, 1 रुपयाही तुम्हाला द्यावा लागत नव्हता. आज 2015 पासून जेव्हा या ठिकाणी देवेंद्र भाऊंचं आपलं सरकार आलं तेव्हा तुम्हाला मिळणारं सगळं हे अनुदान त्यांनी बंद केलं, मोफत सेवा बंद केली. आणि 2015 पासून तुम्हाला तुमच्या गटाला वर्षाला 1000 रुपये द्यावे लागतात का नाही? लागतात ना, बरोबर आहे. 1000 रुपये तुम्ही देता, मग आज 1000 रुपये देता तेव्हा तुम्हाला काय फायदा आहे? तुमच्या गटाला काही त्यांनी अनुदान दिलंय किंवा तू मोठं काही व्यवसाय उभा करून दिलंय का? नाही. आणि दुसरी म्हणजेच हे 1000 रुपये जातात, हे तुमच्या बचतीतून जातात, जातात का नाही याचा अभ्यास करा, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, कर्जावर तुम्हाला मिळालं अनुदान मिळत होतं, आज ते मिळतंय का? नाही मिळत. म्हणजे तुम्हाला जेवढं कर्ज तुम्ही घेता त्याची 100% तुम्हाला परतफेड करावी लागते. आणि म्हणून तुम्हाला सवलतीत कर्ज मिळाली पाहिजे, किमान सवलतीत तर दिली पाहिजे, बरोबर आहे. मग आज जर TDC बँकेत सगळ्या महिलांचे आपले अकाउंट आहेत, बरोबर आहे. मग TDC bank कितीने कर्ज देते? 7.75%, म्हणजे 7.75, म्हणजे कितीने देते? 7.75%. आणि मग तुम्हाला TDC बँकेची कर्ज दिली जातात का? नाही. काय सांगून दिले जातात का TDC bank कर्ज प्रकरण करत नाही, मोठा तिकडे त्रास होतो. मग ह्या भावांनी आज तुमच्याकडे काम कोण करतंय? महिला आर्थिक विकास महामंडळ करतंय का नाही? किंवा महिला आर्थिक विकास महामंडळ ही शासकीय संस्था आहे, शासनाचं महामंडळ आहे. म्हणजे कोण डायरेक्ट तुमच्यासोबत काम करतो? शासन. मग शासन काम करतो तर तुम्हाला सेवा मोफत मिळायला पाहिजेत, पाहिजेत का नाही? मग आज तुमच्याकडून 1000 रुपये घेतले जातात, म्हणजे कोण घेतंय हे? हे आज तुम्हाला लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात, ह्यांचंच सरकार घेतं की नाही? किती 10 वर्ष घेतं, म्हणजे 10 वर्ष तुमचे 10,000 या लोकांनी वर्षाला घेतले, बरोबर आहे. आज तुम्हाला 1500 रुपये देतात आणि त्या 1500 रुपयाचा बाजार मांडलाय. पण या भावांच्याकडे तुमचं 10,000चं कर्ज आहे, कारण तुम्ही 10,000 सेवा शुल्क दिलं. या भावाने तुम्हाला काही दिले नाही. तुमच्या गटाचं बघा, तुमचा गट जो आज चालतो तो तुमच्या बँकेचे जे अकाउंट आहेत त्यामध्ये तुम्ही बचत भरता, त्या बचतीवर वर्षभरामध्ये 500 रुपये तुम्हाला व्याज मिळते. आणि मग हे 500 रुपये व्याज मिळते हेच तुमचा फायदा आहे. किंवा तुम्ही जो अंतर्गत कर्ज व्यवहार करता त्याच्यातून काही थोडाफार फायदा होत असेल, म्हणजे व्याज तुम्हीच भरता, कारण ते तुमचेच पैसे तुम्ही भरता, तुमचेच जास्त व्याज भरलेले ते वाढतात, म्हणजे तुमचेच पैसे फिरतात, बरोबर. तुम्हाला व्याज मिळतंय वर्षभराला 500 रुपये आणि त्यातून हे सेवा शुल्क तुम्हाला द्यायला लागते 1000 रुपये. म्हणजे ह्या भावाने तुमचं व्याज पण खाल्लं आणि 500 रुपये तुमचं मुद्दल पण खाल्लं, मग तुमचा गट कुठे मोठा झाला, बरोबर आहे की नाही? मी बोलतोय सत्य आहे की नाही, वास्तव आहे की नाही, बघा तुम्ही तपासून, बरोबर आहे. आणि त्याचबरोबर TDC bank जर 7.75% देते तर तुम्हाला तिथे द्यायला पाहिजे, म्हणजे पण तुम्हाला कोणत्या बँकेची कर्ज देतात? कारण यांनी टाईप केलं आहे ICICI बँकेची, IDBI बँकेची, बरोबर आहे. तुम्हाला कर्ज कुठली दिली आजपर्यंत? ICICI बँकेची. मग तुम्ही कधी प्रश्न विचारला का आमची TDC बँकेमध्ये जर अकाउंट आहेत आणि तिथे जर 8%, 7.75% मिळते तर आम्हाला इथे 14% कर्ज का देता? ICICI बँकेचा किंवा IDBI बँकेत इतर बँक आहे ते
करतात, पण त्यांचे अकाउंट TDC बँकेत आहेत, पण ते कर्ज उपलब्ध करून देतात ICICI bank आणि HDFC बँकेचे. म्हणजे आता या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे TDC बँकेचा, 7.75% व्याजदराने TDC bank कर्ज देते आपल्या महिलांना. किती? 7.75, म्हणजे 8 रुपयाने जी वस्तू मिळते, पण महिला आर्थिक विकास मंडळ सेवा शुल्क घेते. TDC बँकेचे साहेब कर्ज न देता आयसीआयसी बँकेचे 14% व्याजदराची कर्ज देतात, तर त्याच्यात 6% आपल्या महिलांना जादा द्यावा लागतात.
समस्यांकडे लक्ष देत नाही, महिलांकडून सेवा शुल्क घेऊन जे काम करत एवढी लूट आहे. आज डीआरडी मध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमध्ये जो महिलांसाठी ह्या समोर बसल्यात आदिवासी महिला यांच्यासाठी, यांच्या उद्धारासाठी जे आदिवासी जे गरीब असतील, दारिद्र्यरेषेखाली असतील यांच्यासाठी शासनाचे 15,000 रुपये दिले जातात. ते आदिवासी महिला पैसे देणार नाहीत म्हणून हा सगळा निधी उच्चवर्गीय ज्या महिला आहेत ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे अशा गटांना त्यांनी दिलेलं आहे. मी आता निवेदन पण दिले, आज 6 मार्चचा कार्यक्रम झाला, या सगळ्या आदिवासी भगिनींना मी सांगतो, तुमच्या आमदार तुमच्या पाठीमागे राहत नाही राहत, आम्ही तुमच्या मागे आहोत आणि राहणार. जे तुमची लूट आहे, तुमचा पैसा जो दुसरीकडे जातो त्यांच्यावर आम्ही आवाज उठवणार, तुम्हाला न्याय देणार.
ते 14% पर्यंत त्यांचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे. म्हणजे जी वस्तू तुम्हाला 7.75 रुपयाला मिळते ती यांनी 14 रुपयाला तुमच्या माथी मारली. म्हणजे वरचे पैसे कोणाचे गेले? तुमचे गेले ना. हा, म्हणजे तुम्हाला कसं लुटण्याचं काम केले, बरोबर आहे. आणि या संदर्भात आपण सातत्याने भांडलोय, सातत्याने गेली 2015 पासून आपण मुख्यमंत्री असतील, त्यावेळचे देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री होते, यानंतर एकनाथ शिंदे साहेबांना अनेक पत्र लिहिली का आमच्या बहिणी लाडक्या बहिणींना वाचवा, तुम्ही ज्या बहिणींना लाडक्या लाडक्यांना 1500 रुपयाचं तुम्ही अवडंबर चालवलंय तर हे 1500 रुपये ह्या बहिणींचेच आहेत, तुमच्यावर कर्ज आहे, आमच्या बहिणीवर तुमचं कर्ज नाही. पण त्याबद्दल गेल्या 10 वर्षात ह्या दोन्ही भावांनी तुमच्या एकही म्हणजे त्याला प्रतिसादच दिला नाही. शासकीय यंत्रणेत बसलेले भाऊ हे तुमची लूट करत असताना दुसरीकडे आमच्यासारखे भावांनी वृषाली मंच, वृषाली महिला सामाजिक संस्थासारखी संस्था स्थापन केली आणि त्या माध्यमातून हे तर 6 वर्ष आम्ही तुम्हाला मोफत सेवा देतो, प्लस कर मोतीतून 2008 पासून आम्ही 1 रुपयाने घेता तुम्हाला सेवा देतो, बरोबर आहे. आणि टीडीसी बँकेची कर्ज उपलब्ध करून देतो. कोणत्याही प्रकारचं वृषाली पाटील याचं सगळं 1 रुपया तुमच्याकडून घेत नाही. आज हजारो बहिणींना आम्ही कर्ज उपलब्ध करून दिलं, कोणाकडून 1 रुपया घेतला म्हणजे तुमचे 1000 रुपये वाचले. कारण काय, टीडीसी बँकेमध्ये तुमचे 5च्या 5 लाख जमा होतात, तुमचे कोणतीही प्रोसेस फी घेतली जाईल. पण ह्या भावाने तुम्हाला जी आयसीआयसीआय बँकेच्या दावणीला बांधलंय त्या आयसीआयसीआय बँकेची कर्ज 14% तर तुम्ही घेतात, म्हणजे तुम्हाला वरचे 6% ते जास्त भरावं लागतात, प्लस तुम्हाला असेसमेंट फी म्हणून तुमच्याकडून लाखाला 3 ते 4 हजार रुपये घेतले जातात असेसमेंटच्या नावानं. म्हणजे तुमच्या जसं टीडीसी बँक 5च्या 5 लाख तुम्हाला देते, तसं हे ह्या बँका तुम्हाला 4 लाख आयसीस देतात, 20,000 उडवतात. म्हणजे ह्या 20,000चं नुकसान तुमचं होतं. ह्या सर्वसामान्य आपल्या भगिनी आहेत, तालुक्यातल्या भगिनी आहेत, यांना त्याच्यातलं ज्ञान नसल्यामुळे यांना त्याच्यातलं पर्याय. आम्ही अनेक महिलांना बोलतो, तुम्ही कशासाठी सेवा शुल्क देता, कशासाठी त्या आयसीआयसीआय बँकेची कर्ज घेता, टीडीसी बँकेत घ्या. आम्ही वारंवार प्रत्येक कार्यक्रमात सांगितले तर तुम्हाला जर कोणी मदत करत नसेल तर आम्ही आहोत.
कोणी नसेल तरी हा भाऊ आहे, आम्ही तुम्हाला मदत करतो. 1 रुपया कुठे कोणाला द्यायचा नाही आणि 1 रुपया कर्ज प्रकरण करायला द्यायचं नाही. तुम्हाला मोफत सेवा आणि मोफत कर्ज उपलब्ध करून देण्याचं काम या भावाचं आहे. आणि तुमच्यासोबत असलेल्या, आमच्यासोबत असलेल्या तुमच्या या बहिणी वृषाली पाटील यांनी ते आहेत, त्यांनी आज हजारो ज्या भागात आम्ही अंबर्जेपासून आज कसाऱ्यापर्यंत जेवढे कर संस्थेसोबत काम करणाऱ्या महिला होत्या तेवढ्या महिलांचे गट असतील, त्यांना आम्ही स्वतंत्र वृषाली मंच सारखं हे मंच व्यासपीठ उभं करून आम्हाला तर त्याचा काही फायदा नाही, पण 1 रुपया न घेता आम्ही आज तुमच्या आमच्या ज्या सोबत आहेत त्या माता भगिनींना आम्ही मदत केली. 1 रुपया पण न घेता त्यांना आम्ही कर्ज पण 5-5 लाखापर्यंत वृषाली पाटीलने कर्ज काढून दिली, म्हणजे 5च्या 5 लाख दिलं, बरोबर आहे. आणि आजपर्यंत जवळ 10-12 म्हणजे आम्ही 2008 पासून त्या काम करतात, पण हे सेवा शुल्क 15 पासून झालं. म्हणून हे शासकीय यंत्रणा सेवा शुल्क घेत असताना 2015 पासून 10 वर्षात वृषाली पाटील सांगितले आम्ही तुमच्याकडून 1 रुपया ही सेवा शुल्क घेतले नाही, तुम्हाला मोफत सेवा देतो. आमच्याकडे तर काही नाही, पैसा नाही, अडका नाही, काय नाही, किंवा आम्हाला कोणता CSR मिळतो, कंपनी मदत करते, काय नाही. पण तुमचेच भाऊ म्हणजे आम्ही जसं आज मी तुम्हाला बोलतो तसेच आम्हाला मदत करणारे आपल्या समाजातील काही तुमचे आमचे भाऊ आहेत, भाऊबंद आहेत, ते मदत करतात का बाबा तुम्ही हे काम करता त्यासाठी काही नाही, फुल नाही फुलाची पाकळी जे आम्हाला मदत करतात त्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ह्या आमच्या बहिणींना मोफत सेवा देतो. म्हणून आम्हाला बोलायचा अधिकार आहे ह्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी. म्हणून लक्षात ठेवा, आज जे हे राजकीय भाऊ तुम्हाला लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी बोलतात, 15 वर्षात तुम्हाला किती लुटले याची हे घ्या. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पण मी सांगतो का नुसतं गळ्यात पट्टा टाकायचा ना बोंबलं सुटायचं जिंदाबाद जिंदाबाद, त्यापेक्षा समोरच्या माणसांनी काय चुकी हे दाखवायचा प्रयत्न करा. जा तुमच्या गावामध्ये, जा तुमच्या घरामध्ये, तुमच्याच आई बहिणीला विचारा तुझा गट कोण चालवतो, तुमच्या गटात कोण काम करते, महिला आर्थिक विकास महामंडळ करत असेल त्यांना विचारा तुमच्याकडून आज 10 वर्षात किती सेवा शुल्क घेतले, किती पैसे यांनी वसूल घेतले. तुम्हाला TDC बँकेची कर्ज स्वस्तात मिळतात, तिथे आपलीच माणसं बसलेली आहेत, ती कर्ज का दिली नाही? तुम्हाला 7.75% रेट ऑफ इंटरेस्टनं जे कर्ज मिळतात ते न देता तुम्हाला ICICI बँकेची 14% कर्ज का दिली, हे प्रश्न विचारा. आणि त्या माध्यमातून तुम्ही हे कर्ज देताना किती पैसे तुमच्याकडून घेतले गेले आणि हे सगळं आढावा बघा, आपल्या बहिणींना किती लुटले, आपल्या बहिणींचे किती पैसे जादा गेलेत आणि ऑफिस चालवायचे की यांचा जो कागदोपत्रांचा खर्च आहे तो आपल्या महिलांकडून घेतला जातो. म्हणजे एवढं हे भिकारी शासन आहे का शासकीय यंत्रणा काम करते ना, आपल्याच आमच्या गरीब महिलांना तुम्ही आधार द्यायचा तर त्यांच्याचकडून पैसे वसूल करून तुम्ही आज तुम्ही ठरवा, तुम्हाला 2013 पर्यंत मोफत सेवा देणारे आणि 1.25 लाख अनुदान देणारे काँग्रेस सरकार, मग ते तुमचे लाडके भाऊ आहेत का हे तुमच्याचकडून पैसे घेऊन ही योजना चालवणारे आणि तुम्हाला कंगाल करणारे हे लाडके भाऊ आहेत? याचा जरा विचार आपण सगळ्यांनी करायचा. आणि हे किती लाडके लाडके भाऊ आहेत, म्हणून लाडके भाऊ काय बोलतील ते बाजूला जाऊ द्या, या भावांवर विश्वास ठेवू नका. आणि आपले भाऊजी आहेत ते भाऊजी काय सांगतात याचा तुम्ही विचार करा.
आज नुकताच दिवाळी झाली, दिवाळीला तुम्ही सामान भरले असेल, जरा याद्या चेक करा. म्हणजे दिवाळीला सामान भरल्याच्या याद्या चेक करा की या लाडकी बहीण योजनेच्या अगोदर तेलाचे भाव काय होते, डाळीचे भाव काय होते, आपले लसणाचे भाव काय होते. म्हणजे हे सगळं जरा बाजारभाव बघा आणि बघा, म्हणजे तुम्हाला हे 1,500 त्यांनी दिले, पण बाकीची एवढी महागाई वाढवली का त्याच्यातून 5,000 आपल्या खिशातून काढून घेतले. म्हणजे असे हे भाव आहेत. दुसरी गोष्ट, आपल्याला स्टॅम्पर बऱ्याच ठिकाणी लागतो, स्टॅम्प पेपर सारखं किती होतो स्टॅम्प पेपर, 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सगळं चालायचं. ठीक आहे, 100 रुपयाचं तुम्ही 200 करा, काही हरकत नाही, पण 100 रुपयाच्या स्टॅम्पवर कितीचं केलं, 100 रुपयाचा स्टॅम्प 500 रुपयाला केला, परवडणार आहे तुम्हाला आम्हाला? तर आम्ही सगळा अनुभव घेतलाय, आम्ही हे बोलतो, हे राजकीय याच्यातून बोलत नाही, पण आज आम्ही 700 गट असतील किंवा जेवढ्या वृषाली संस्थेच्या सोबत महिला आहेत त्यांना 1 रुपया द्यायला लागले नाही, त्यांना याच्याबद्दल माहीतच नाही. पण ज्या आपल्या किनवली डोळखांपासून जो इकडं बाकी पट्टा आहे आगाईसारखा, कधी इकडं आपण काम करत नाही, अशा महिलांना आज जिथं महिला आर्थिक विकास महामंडळ आहे ते काम करतंय, त्यांना अशा पद्धतीचा त्रास आहे. हे पैसे आपल्या खिशातून जातात, यांचं उपकरण आहे, हे लक्षात ठेवून आपण जे मतदान आहे आपण कोणाला सपोर्ट करायचा ते ठरवून आपण करा. धन्यवाद.